नमस्कार मंडळी, आज ना मंडळी नाश्ता सेंटरवर मिळतो तसाच मऊ लुसलुशीत आणि मोकळा सुटसुटीत कांदे पोहे कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण. काही टिप्स आहेत चिवट होऊ नये म्हण म्हणून नवशिकींसाठी सुद्धा उपयुक्त आहे. माझ्यापासून तुमच्यापर्यंत रोज नाश्त्याला काय बनवायचं हा प्रश्न पडलेला असतो आपल्याला, पण आमच्या घरी आठवड्यातून एक ते दोन वेळेस तर हा नाश्ता बनवला जातो कांद्या पोह्यांचा. प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये एकदा काय दोन तीन वेळेस हा नाश्ता बनवला जातो. बऱ्याचदा बनवते वेळेस काय होतं, चिवट होतात, असे चिकटपणा येतो या पोह्यांना. असं येऊ नये म्हणून काही टिप्स आहेत, नक्की फॉलो करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. चला तर वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं बघा, पुरणाची चाळण तर सगळ्यांच्याच घरी असते. पुरणाची चाळण घेतलेली आहे, खाली मी ताट ठेवून घेतलेला आहे. एक दोन ते तीन माणसाला आरामात पुरतील इतके पोहे आपण बनवतोय. तर मी चाळणीमध्ये तीन वाट्या पोहे घेतलेले आहेत. तर आता हे पोहे मस्त असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याचे छोटे छोटे कण असतात खाली पडलेले, ते काढून घ्यायचे आहेत आपल्याला. ते काढल्याने चिकटपणा येत नाही अजिबात.
आणि ते
तसंच जर पोह्यांमध्ये राहिले न चाळता आपण पोहे बनवलं तर चिकट होतील आपले पोहे. तर असे कण आपल्याला काढून घ्यायचे आहेत. लवकर भिजतात आणि लवकर चिकटपणा धरतात पोह्यांना, म्हणून ते काढून टाकायचे आहेत आपल्याला. आता पोहे चाळून झालेले आहेत. आता एक मोठं भांडं ठेवायचं आहे खाली किंवा नळाखाली पोहे धुवून घेतलं तरी चालेल. वरनं पाणी घालायचं आणि धुवून घ्यायचं आहे पोह्यांना किंवा भिजत घालायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने चोळून घेत आपल्याला पोहे धुवून घ्यायचं किंवा भिजत घालायचं आहे आणि लगेच आपल्याला चाळणवरती काढून घ्यायचे आहे. अजिबात पाण्यात जास्त वेळ ठेवायचं नाही. वरनं पाणी पाणी घाल घालायचं संपल्या संपल्या चाळण अशी हातात धरायची आहे किंवा एका अद्दर भांड्यावर ठेवून द्यायची आहे. तर बघू शकताय मस्त असं पाणी काढून घ्यायचं आहे. याच्यामधलं चाळणीमधलं पाणी सगळं निघून जातं. आता इथं काही पूर्वतयारी केलेली आहे मी. कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे. दोन मीडियम साईजचे मी कांदे कापून घेतलेले आहे. कांदे का पोहे बनवतोय म्हणल्यावर कांद्याचा प्रमाण थोडासा आलाच याच्यामध्ये. आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला सर्वात अगोदर तळून घ्यायचे आहेत. आता इथं मी कढई गरम करायला ठेवली होती. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे. कांदे पोहे म्हणलं की थोडासा तेलाचा प्रमाण आलाच. तर इथं बघू शकताय मी चार ते पाच चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर बघू शकताय नंतर आपण शेंगदाणे तेलामध्ये टाकले तर ते मऊ पडतात, कुरकुरीत तसंच राहत नाहीत. म्हणून शेंगदाणे अगोदर तळून आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. हलकी साल तडकेपर्यंत आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत, खमंग किंवा तळून घ्यायचे आहेत म्हणू शकताय. बघू शकताय मस्त असे खमंग साल तडकेपर्यंत आता शेंगदाणे आपले तळून झालेले आहेत. एका प्लेटीमध्ये बाजूला काढून देणार आहोत आपण. शेंगदाणे काढून झाल्याच्या नंतर आता याच तेलामध्ये याच कढईमध्ये जिरं मोहरी पाव पाव चमच घालून घ्यायचं आहे. मस्त जिरं मोहरी जर थोडेसे तडतडले की मग कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याच्या पानाने खूप छान चव येते पोह्यांना. तर कढीपत्त्याचे पानं आवर्जून घाला, कोथिंबीर नसली तरी चालेल पण कढीपत्ता घालून घ्या. तर आता इथं बघू शकताय मी मीडियम साईजचे दोन कांदे कापून घेतले होते, ते कांदेसुद्धा याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत फोडणीमध्ये आणि परतून घ्यायचं आहे. हलकं एक ते दीड मिनटं कांदा परतून झाला की मग याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. मग अगोदर हिरवी मिरची टाकलं की खाट पण येतो आणि जास्त तिखट होण्याची शक्यता असते पोहे. तर आता आपण हिरवी मिरची याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. एक ते दीड मिनटं कांदा तळून झालेला आहे आपला आणि आता एकजीव करून घ्यायचा आहे. कांदा जास्त तळू द्यायचा नाही, हलका मीडियम कलर आल्यासारखा गुलाबी कलर आला की मग याच्यामध्ये आपण हळद मीठ तेलातच टाकायचं आहे किंवा फोडणीतच टाकायचं आहे म्हणू शकताय. कांदा फोडणीतला तळत आहे. तर इथं पोहे भिजलेले दाखवते तुम्हाला मी. मस्त असे पोहे भिजून झालेले आहेत, मोकळे सकसकीत आणि मऊ लुसलुशीत पोहे आता भिजून झालेले आहेत आपले, बघू शकताय मस्त. तर बघू शकताय हलका कलर आलेला आहे कांद्यांना. आता हिच्यामध्ये हळद घालायची आहे, पाव चमच्यापेक्षाही थोडीशी कमी हळद टाकलेली आहे कारण पोह्यांना जास्त हळद लागत नाही आणि जास्त हळ हळद टाकली की एकदम पिवळे पिवळे दिसतात. तर आता इथं चवीनुसार थोडंसं मीठ मी पो फोडणीमध्येच टाकलेलं आहे. तर आता बघू शकताय कलत्याच्या साहाय्याने आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघू शकताय मस्त असं गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि आता एकजीव करून घ्यायचे आहेत पोहे सगळे. पोहे एकजीव झाले की इथं पाव चमचा आपल्याला साखर टाकायची आहे. खूप छान टेस्ट येते साखरेने, तर म्हणून मी इथं साखरेचा वापर केलेला आहे. पाव चमच्यापेक्षाही थोडंसं कमीच टाकलेलं आहे, तर आवडीप्रमाणे टाकू शकताय तुम्ही, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त असे पोहे आता रेडी झालेले आहेत. आपण जे शेंगदाणे तळून घेतलेले होते आता ते शेंगदाणे या पोह्यांवर टाकून देऊया. असेच मस्त कुरकुरीत राहतात शेंगदाणे असे वरनं टाकलं की. आणि आता एकजीव करून घ्यायचे आहेत. आवडीप्रमाणे शेंगदाण्याचा प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय. मला शेंगदाणे खूप आवडतात पोह्यांमधले, म्हणून मी थोडंसं जास्तच ठेवलेले आहेत. तुम्ही एक दोन चमचेसुद्धा टाकू शकताय. तर आता बघू शकताय पोहे आता आपले रेडी झालेले आहेत म्हणू शकताय. आणि आता याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा.
पाहुणे रावळेसुद्धा आले तर अजिबात बिघडणार नाही किंवा चिवट पोहे होणार नाहीत. व्हिडिओ माझा जरा जरी आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, त्यांना पण अशा नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहायला मिळतील.
नातेवाईक.
चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. धन्यवाद.